नमस्कार, आज आपण एक ए I tool explore करूया ज्याचं नाव आहे रे Readdy dot A I. So आपण ब्राउझरमध्ये जाऊया, R E A D D Y dot A I. Okay okay so आपण रेडी डॉट ए आयच्या मेन पेजवर लँड झालेलो आहे. आपल्याला सुरुवात करायची आहे रजिस्ट्रेशनपासून. तर आपण इथं क्लिक करूया ट्राय फॉर फ्रीवर किंवा आपण गेट स्टार्टेडवर पण क्लिक करू शकतो. ओके, आपण क्लिक केलं. आता एक तर तुम्ही ईमेल I D टाकून तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता किंवा गुगलचं अकाउंट वापरून करू शकता. तर आपण गुगल थ्रू जाऊया, कंटिन्यू विथ गुगल. ओके, आपलं अकाउंट आहे, या अकाउंटवर आपण साईनअप करू. गुगल तुम्हाला सांगेल की Google will allow Readdy dot A I to access this info about. So basically name आणि प्रोफाईल पिक्चर आणि ईमेल ॲड्रेस हे डिटेल्स ते घेणार आहे. तर आपण कंटिन्यू करू. ओके, सो काही बेसिक क्वेश्चन प्रश्न विचारतील, which best describes your role. आपण करू स्टुडंट. तर आपल्याला इथं दोन ऑप्शन मिळतात, एक तर वेबसाठी किंवा ॲपसाठी, मोबाईल ॲपसाठी आपण डिझाईन करू शकतो. तर आपण कन्सिडर करू की आपल्याला वेबसाईट तयार करायची, आपली एक मोबाईल शॉपी आहे. ओके, त्याच्यासाठी आपण एक नाव ठेवू की super mobile shoppe. Okay, super mobile shoppe. Okay, आपण नाव दिलेलं आहे, वेब सिलेक्ट केले आणि आपण क्रिएटवर क्लिक करूया. क्रिएटवर क्लिक केल्यानंतर आपण या पेजवर लँड झालो. तर हा जो टेक्स्ट बॉक्स आहे इथं तुम्ही तुमचा प्रॉम्प्ट टाकू शकता. तर प्रॉम्प्ट तयार करण्यासाठी एक तर तुम्हाला आधी माहिती गॅदर करणं गरजेचं आहे की तुम्ही माहिती गॅदर करून ती इथं तुम्ही कॉपी पेस्ट करा, रेडीमध्ये बाकी वेबसाईट तयार होईल. तर आपण काय करूया की आपण तर आपण चॅट जी पी टीवर येऊ आणि इथे आपली सर्व माहिती किंवा आपला प्रॉम्प्ट इथं आपण रेडी करूया. तर एक आपण बेसिक प्रॉम्प्ट तयार केला आहे की I want to create a website for my super mobile shoppe in Tilak Road, Pune, Maharashtra. तो हा कॉन्टॅक्ट देणं तुम्हाला गरजेचं आहे. We sell mobiles of Samsung, OnePlus and Apple mobiles and genuine accessories. We have our authorized repair center. We are fifteen years old shop. So help me create the details for my website, uh, about us, contact us, mobile section, Google location, et cetera. तर आपण एक जनरिक प्रॉम्प्ट तयार केला आहे. तर आपण इथं कॉन्टेंट रेडी करूया. तर चॅट जी पी टीने तुम्हाला एक डमी कॉन्टेंट रेडी करून दिला. तर आपण त्याला आता प्रॉम्प्ट देऊया की now create a prompt for creating one page website using Readdy dot A I tool. तर चॅट जी पी टी काय करेल की हा सर्व डेटा, हा सर्व कन कॉन्टेंट घेईल आणि तो कंटेंट कर्व कन्वर्ट करेल रेडी डॉट ए आयच्या प्रॉम्प्टसाठी.
तर चॅट जी पी टीने तुमच्यासाठी प्रॉम्प्ट तयार करून दिलेला आहे. तर तर आपण हा प्रॉम्प्ट कॉपी करूया इथपर्यंत कॉपी. आपण आता परत Readdy dot A आयला जाऊया. इथे तुमचा प्रॉम्प्ट तुम्ही पेस्ट करा. तर हा प्रॉम्प्ट जो आहे तो तीन हजार कॅरेक्टर्सपर्यंतचाच लागतो त्याला. तर तुम्ही काय करू शकता की जेव्हा तुम्ही प्रॉम्प्ट करताय तेव्हा चॅट जी पी टीला तुम्ही सांगू शकता की थ्री थाउजंड कॅरेक्टर्सपर्यंतच मला प्रॉम्प्ट तयार करून दे. तर या पद्धतीने तुम्हाला प्रॉम्प्ट मिळेल. आपण सेंडवर क्लिक करूया. तर ह्याच्यावर क्लिक केल्यानंतर Readdy dot A I G असेल ते पूर्ण त्याचं एक स्ट्रक्चर सगळं रेडी करेल. तर आपण बघूया कसं होतं आहे. तर काही मिनिटामध्ये Readdy dot A आयनं तुमची पूर्ण वेबसाईट तयार केली. तुम्हाला सर्व प्रोग्रेस इथं तुम्हाला उजव्या या पॅनल राईट साईडच्या पॅनलमध्ये तुम्हाला बघायला मिळेल की त्यानं काय काय तयार केलेलं आहे. तर बघूया आपण काय काय केलं आहे की ओके, सुपर मोबाईल शॉप ही एक त्यानं एक काइंड ऑफ डमी लोगो तयार केला आहे. Home, about us, products, services, contact. त्यांनी होवर इफेक्ट पण तयार केलेला आहे. तुम्ही बटनवर जाल तसं तो कलर्स चेंज होतो आहे. Super mobile shoppe your trusted mobile destination in Pune for fifteen plus years. Okay, call now, find us on Google map. तर आपण अबाउटवर क्लिक करून बघूया. ओके, त्याने स्क्रोल इफेक्ट पण दिलेला आहे, तुमची सर्व माहिती पण आलेली आहे. एक होवर इफेक्ट पण दिसतोय बघा तुम्हाला. त्याच्यानंतर तुम्ही प्रॉडक्ट्सला जावा. ओके, प्रॉडक्ट्समध्ये त्यानं टाकलेलं आहे की Samsung mobiles, OnePlus mobiles, Apple services, काय काय सर्व्हिसेस आपण प्रोव्हाइड करतो ते टाकलेलं आहे. कॉन्टॅक्ट, सर्व काही इन्फॉर्मेशन त्यानं इथं जनरेट केलेलं आहे. टॉक विथ अस त्यानं बटन केलेलं आहे. तर तुम्ही बघितलं असेल की एका छोट्याशा प्रॉम्प्टवर आपण पूर्ण माहिती पण दिलेली नाही आहे, छोट्याशा प्रॉम्प्टवर एक डमी प्रॉम्प्ट तयार, डमी इन्फॉर्मेशन तयार करून आपण ही वेबसाईट तयार केली काही मिनटामध्ये. खरं विचार करा की पूर्वी जे काम करायला दोन आठवडे, तीन आठवडे किंवा काही वेळेस महिनेसुद्धा लागायचे, ते काम काही मिनटामध्ये होतं. तर तुम्हाला ए आय शिकणं फार गरजेचं आहे. आत्ता ही अर्ली स्टेज आहे. या अर्ली स्टेजमध्ये जेवढ्या लवकर आपण ॲडॉप्ट करू तेवढं आपल्याला सस्टेन होणं इझी जाऊ शकतं. या ह्याच्यामुळं कॉम्पिटिशन वाढणार आहे आणि तुम्हाला कुठलंही काम करायसाठी तुम्हाला त्या स्पीडमध्ये काम करावं लागणार आहे. तर या सर्व गोष्टी कन्सिडर करा, एक्सप्लोअर करायला सुरुवात करा. ही आपण एक सिम्पल एक्सप्लोरेशन जर्नी सुरू केलेली आहे. ओके, दरवेळेस आपण एक नवीन ए I tool आपण एक्सप्लोअर करू. एखाद्या टूलबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये अशी जर माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आपण त्याच्यावर एक डेडिकेटेड व्हिडिओ पण बनवू. ही वेबसाईट लाईव्ह जर करायची असेल तुम्ही ह्याचं प्रो व्हर्जन घेऊ शकता. पब्लिशवर क्लिक करायचं, तुमचं डोमेन कनेक्ट करायचं आणि तुमची वेबसाईट तयार होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि आपण असेच वेगवेगळे टूल्स एक्सप्लोअर करत राहू. धन्यवाद.